तसे एरवी वर्षभर वारकरी एकादशीला पंढरपूरला जातात, परंतु आषाढी कार्तिकी या दोन वाऱ्यांचं महत्व अनन्यसाधारण आहे. पहा, जे विद्वान होते, हुशार होते, बुद्धिमान होते आणि त्यांनी आपल्या जीवनाचा विवेकी मार्ग स्वीकारला, त्यांच्याकडे कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. जयाची या द्वारी सोनियांचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा बोले, करतील काय नोहे महाराज, परिपाहे अंगी बीज शुद्ध. जयाने घातली संतांची या गवादी, मिळविली नांदी वैष्णवांची. पंढरपूरचे आराध्य दैवत महाराष्ट्राचे भगवान श्रीकृष्णाचा अवतार भगवान विष्णूंचा अवतार मानलेले पांडुरंग, या पांडुरंगांच्या दर्शनाची ओढ घेत संपूर्ण महाराष्ट्रातून वारकरी आपला पारंपरिक वेश, पांढरा शुभ्र असा वेश, हातामध्ये ध्वज पताका, डोक्यावर टोपी, खांद्यावर वीणा, टाळ, मृदंग आणि पायी चालत मुक्कामी ठरलेल्या गावाच्या ठिकाणी भजन कीर्तन करत वर या संपूर्ण विश्वाला ज्याचं आकर्षण लागलेले आहे असे पांडुरंग परमात्मा यांच्या भेटीला जातात. उद्या या सर्व दिंड्या आषाढी एकादशीला आज मुक्कामीच पोहोचतात आणि उद्या त्या ठिकाणी भजन कीर्तन नामस्मरण होऊन परत आषाढी एकादशीचा जयघोष करत या उद्याचं दर्शन घेऊन परवाला द्वादशीला वापस निघतात संपूर्ण महाराष्ट्रभर. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, याला संतांच्या विचाराचं अधिष्ठान लाभलेलं आहे. महाराष्ट्राच्या भूमीमधून संस्कृतीची निर्मिती झाली आणि पूर्ण आपण पाहतो पूर्ण भारतभर या संतांचे विचार, थोर विचार पसरवण्याचं काम केलं. संत नामदेवांनी पंजाबमध्ये जाऊन सुद्धा आपल्या धर्मप्रचाराचं प्रसाराचं कार्य केलं. गुरु ग्रंथ साहेब या शिखाच्या धर्मग्रंथात सुद्धा नामदेवजीची मुखवाणी म्हणून 21 कवने त्याच्यामध्ये सुद्धा आलेली आहेत. भक्त नुसते आपले कीर्तन सोहळे करत नाहीत तर समाजाची जनजागृती करतात. ज्या ज्या ठिकाणी हे मुक्कामी असतात त्या त्या ठिकाणी लोकांच्या मनातील द्वेष भावना, आपर आकस, काही अंधश्रद्धा यांचं निर्मूलन करत करत शुद्ध भावे पंढरपूरला पोहोचतात. म्हणून पंढरीचा लोका नोहे अभिमान, पाया पडो जन एकमेका. विद्यार्थी मित्रांनो, अभिमान नसतो, विनम्रता प्राप्त झाल्याशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. हा संदेश देत ते संपूर्ण वारकरी आज दिंड्या पताका घेऊन पंढरपूरला या ठिकाणी पोहोचतात. गावोगावच्या विविध दिंड्या असतात, बघा शिस्त असते त्यांच्यामध्ये. आपण पाहतो एवढा लोकसमूह आहे, एकमेकाची मदत करतात, लहान थोर असू द्या एकमेकाचं दर्शन घेतात. ते सर्वांमध्ये पांडुरंगाची प्रचिती त्यांना येते, भगवंताची प्रचिती त्यांना सर्वांमध्ये येते. म्हणून आपणही जीवन जगताना या थोर विचारानं जगलं पाहिजे, सहकार्य भाव ठेवला पाहिजे, द्वेष भावना नाहीशा केल्या पाहिजे. थोर संतांची ही शिकवण आहे आणि दैनंदिन जीवनात आपण तिचा स्वीकार करायला हवा.